इथं राष्ट्रीय स्मारक व्हावं अशी मागणी केली जाते, मात्र अनेक या ठिकाणी अनेक नेते या ठिकाणी येत नाहीयेत. काय वाटतं तुम्हाला?
आपल्या सर्वांना आठवत असेल की छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाच्या विकास आराखड्याचं भूमिपूजन झालं, त्यावेळी मी आणि शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार ज्यांनी या विकास आराखड्याची सातत्यानं मागणी केली होती, भूमिपूजनाच्या दिवशी मात्र आपण बघितलं की या परिसरात जेवढे फ्लेक्स लागले होते, जेवढे बॅनर लागले होते, यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनाच कुठेही स्थान नव्हतं आणि म्हणून आम्ही सभेतून निघून गेलो होतो दोघेही. आज पुन्हा याची प्रचिती आली की महायुतीचे जे कोणी नेते हे त्या विकास आराखड्याच्या भूमिपूजनाच्या वेळी स्टेजवर मिरवत होते, त्यातल्या एकालाही छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनी येऊन समाधी स्थळावर नतमस्तक व्हावंसं वाटू नये. हे मला वाटतं की फ्लेक्सवर तर स्थान नव्हतंच, पण काळजात किती स्थान आहे याचं हे द्योतक आहे आणि मायबाप जनता हे बघते. कारण त्या दिवशी जे इतिहास शिकवत होते, त्या दिवशी जे स्टेजवर मिरवत होते, त्यापैकी कोणीही छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी येऊन नतमस्तक झाल्याचं माझ्या तरी ऐकिवात नाही. त्यामुळं मायबाप जनतेला खरं काय खोटं काय आणि त्यांच्याच भाषेत नौटंकी कोणाची हे स्पष्ट दिसतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.